नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण चटपटीत पदार्थ बघतोय. चटपटीत पदार्थ म्हटलं की चटपटीत गोष्ट म्हटली की आपल्याला चिंचा, आवळे, बोरं, त्याचबरोबर कच्ची कैरी आठवते. तर कच्च्या कैरीपासून आपण आम पापड करणार आहोत. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते मी तुम्हाला सांगते. आपण बालपणीच्या गोड आठवणीमधून जो आम पापड करणार आहे, आपल्या बहीण भावंडांच्या बरोबर केलेला आम पापड, त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते मी तुम्हाला सांगते. हा आंब्याचा पल्प आहे. आपण आंबा खिसून मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. ही गूळ पावडर घेतली आहे, तुम्ही गूळ घेऊ शकता, आणि हा चाट मसाला आहे. आता त्यासाठी हे तिन्ही इन्ग्रेडियंट एकत्र करून आपण गॅसवर शिजायला ठेवणार आहोत. आपले हे जे पल्प, गुळाची पावडर आणि थोडासा चाट मसाला एकत्र करून आपण हे छान शिजवून घेणार आहे. इतपत शिजवून घेणार आहोत की हे ह्यामधला पाण्याचा अंश पूर्ण कमी होणार आहे आणि ह्याचा एकत्र गोळा व्हायला सुरुवात होणार आहे. आपला सगळा हा मिक्सचरचा गोळा आता गोळा व्हायला लागलेला आहे. आता आपण हा गोळा एकत्र येत असताना गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशला थोडासा तुपाचा हात लावून, स्टीलची डिश घ्यायची, मात्र स्टीलच्या डिशला तुपाचा हात लावून हे कमीत कमी 3-4 दिवस उन्हामध्ये ठेवायचं आहे. त्यावर हे पसरायचं आहे आणि कमीत कमी 3-4 दिवस हे उन्हामध्ये ठेवायचं आहे. ह्याचे छान असे पापड तयार होतात आणि खायला मस्त चटपटीत लागतात. असे हे मस्त एकसारखं डिशमध्ये पसरून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत कडेपर्यंत एका लेवलला सगळं पसरलं पाहिजे. आपल्याला हे मिश्रण वाळायला कमीत कमी 3 ते 4 दिवस लागणार आहेत. तर हे कडक उन्हामध्ये आपण वाळत ठेवायचं आहे. ह्याच्यावर एखादा छान मलमलचा कपडा टाकायचा आहे आणि कडक उन्हात ते 3 ते 4 दिवस वाळवायचं आहे. आणि म्हणजे ह्याचे छान रोल तयार होतात, पापड स्क्वेअर कापू शकतो आपण. जेव्हा हे वाळेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन की कसे रोल करायचे ह्याचे. 4 दिवस आपला आम पापड वाळवल्यानंतर हे असं छान कुरकुरीत तयार होतं, असे मस्त पापड तयार होतात. आणि त्याचबरोबर असे आपण आमचे गोळे पण करू शकतो. खरं त्यासाठी आपण असं थोडंसं जाडसर पसरावं लागतं, म्हणजे थोडासा त्यात ओलापणा असणं गरजेचं असतं. आणि नंतर असे छान त्याचे गोळे करायचे आणि ते साखरेच्या पिठी साखरेमध्ये छान मस्त गोळायचे. तुम्ही साखर दळून थोडीशी जाडसर साखर ठेवली आणि असे छान गोळे करून ठेवले आणि थोडे सुकून मग डब्यात भरून ठेवले की मस्त खाण्यासाठी तोंडाला पाणी सुटेल असे चटपटीत पदार्थ तयार होतो.